Hello guys, welcome to my YouTube channel. कसे आहे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगलं असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. सो एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आज काय डिश करणार आहे सांगणार आहे. ॲक्च्युली स्वीट डिश करणार आहे आणि ही माझ्या बापूला खूप आवडते. ॲक्च्युली आज करणार आहे गाजरचा हलवा. गाजरचा हलवा कसा करते हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याला खूप दिवसाची इच्छा होती, मम्मा हलवा कर, गाजरचा हलवा कर. मी त्याला टलवत गेले, टलवत, म्हणजे मला वेळ नव्हता तसं पण. आणि सो आज वेळ भेटला मला आणि सो आज मी करणार आहे गाजरचा हलवा. आणि हे बघा, हा वाट पाहून राहिला की याला कधी खायला भेटेल. हा आता तुला काय खायचं बाळा?
गाजर हलवा.
गाजर हलवा खूप आठवण आली तुला?
हो.
सो गाईज, चला फटाफट व्हिडिओ सुरुवात करूया आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहण्यासाठी.
तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे जवळपास अर्धा किलो गाजर घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने धुतलेले आहे आणि वरचं साल काढून घेतलेलं आहे, जेणेकरून थोडंसं कच लागते खायला अगर तुम्ही वरचे साल नाही काढले तर. आणि आता याला काय करायचं, छान असं किसून घ्यायचं. तर माझ्याकडे हे किसणी आहे, तुम्ही बारीकसुद्धा करू शकता किंवा तुम्ही मोठे मोठेसुद्धा किसू शकता. याने थोडं जाडसर असं किसल्या जाते गाजर. सो गाईज, तुम्ही इथे पाहू शकता मी पूर्ण गाजर किसलेले आहे. आणि आता काय करायचं, मस्त अशी कढई ठेवायची गॅसवरती आणि गॅसवरती छान असं भरभरून मस्त 2 ते 4 चम्मच असं मस्त तूप टाकायचं. मी इथे 2 चम्मच तूप टाकलेले आहे असं मस्त भरभरून, कारण गाजरच्या हलव्याला तुपामध्ये केलेला खूप छान वाटते, टेस्ट पण खूप छान येते. आता याच्यामध्ये टाकायचे गाजर टाकायचे याच्यामध्ये आणि याला एक अलटून पलटून याला चांगलं असं शिजू द्यायचं. तुम्ही पाहू शकता इथे. तुम्ही पाहू शकता इथे आपला गाजरचा हलवा परिपूर्ण शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काय करायचं, अर्धा किलो गाजरला मी इथे 1 पाव दूधचा वापर करणार आहे. दुधाने चव खूप छान येते आणि खूप म्हणजे असा सॉफ्ट असा गाजरचा हलवा बनतो. दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यानंतर याला मस्त असे 4 ते 5 मिनटं याला परतून घ्यायचं आहे, असं अलटून पलटून मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर थोडं याच्यावर झाकण ठेवायचं आहे, 5 ते 6 मिनटं शिजू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे अर्धा वाटी साखर, जवळपास छोटी वाटी आहे त्याच्यामुळे म्हटलं मी अर्धा वाटी साखर ॲड करणार आहे. त्यालासुद्धा परतून घ्यायचं छान, साखर आपली परिपूर्ण गलेपर्यंत त्याला शिजू द्यायचं.
गाईज, तुम्ही पाहू शकता इथे आपला गाजर हलवा रेडी आहे. आता मी याच्यामध्ये 4 ते 5 विलायची बारीक करून घेतली होती, ती टाकायची आणि काही ड्रायफ्रूट्स आहे, काजू, बदाम आणि पिस्ता वगैरे आहे. तुम्ही खोबरा किससुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. आणि मस्त थोडं 1 ते 2 मिनटं परत याला परतून घ्यायचं आणि मस्त असा आपला गरमागरम गाजरचा हलवा रेडी आहे, तुम्ही बघू शकता.
सो गाईज, तुम्ही बघू शकता गाजरचा हलवा रेडी आहे आणि खूप एक अर्धा तास लागतो फक्त बनवायला, जास्त वेळ लागत नाही. तर कसा झाला आता माझा बाबू टेस्ट करून बघते. खास कर याच्यासाठी बनवलेला आहे. मी बाउल्समध्ये थोडासा काढलेला आहे आणि आता याला देते आणि हा टेस्ट करून सांगते. सांग बाबू कसा झाला आणि मला पण थोडासा चारा. सगळ्यात पहिले तू खा, तू खा, खा खा, थोडं थोडं खा, थोडं थोडं खा. आता मला चार. कसा झाला पण सांग.
बढिया केला.
बढिया केला मम्माने. आवडलं तुला? खरंच गाजरचा हलवा खूप छान झालेला आहे. खूप जास्त गोड पण नाही झालेला आहे, खूप फिक्का सुद्धा झालेला नाही. जास्त गोड आवडत नाही म्हणून साखर कमी प्रमाणात टाकलेली आहे. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा हा व्हिडिओ आणि आम्ही सुद्धा गाजरचा हलवा इथे एन्जॉय करतो. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की मला कसा झाला. आणि गाईज, सो आता इथेच व्हिडिओ एंड करते आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा, भरभरून असे माझे व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये गाईज. बाय बाय आणि या खायला, हलवा खायला. Bye bye.